आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Thane जिल्ह्यातील अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात 339 पैकी तब्बल 300 बूथवर महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर यांना मताधिक्य मिळालंय, तर उर्वरित 39 बूथवर उबाठा गटाचे राजेश वानखेडे यांना लीड मिळालंय. अंबरनाथ मतदारसंघात अंबरनाथ शहर आणि उल्हासनगर शहरातील काही प्रभागांचा समावेश आहे. या दोन्ही ठिकाणची मतांची आकडेवारी पाहता मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी 339 मतदान केंद्र उभारण्यात आले होते. मतमोजणी झाल्यानंतर किनीकर हे 300 बूथवर सर्वाधिक मतं घेऊन आघाडीवर राहिले, तर उबाठा गटाचे राजेश वानखेडे यांना 39 बूथवर लीड मिळालं. वानखेडे यांनी ज्या 39 बूथवर लीड घेतलं त्यापैकी 16 बूथ उल्हासनगरचे आहेत, तर 23 बूथ अंबरनाथ शहरातले आहेत. या निवडणुकीत बालाजी किनीकर हे चौथ्यांदा आमदार झाले असून त्यांना आतापर्यंत लढवलेल्या निवडणुकांपैकी सर्वात जास्त मताधिक्य यंदा मिळालंय.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.